मंडळी, सध्या सोशल मीडियावर या लड्डू मुत्या बाबाच्या रील्सनं निस्ता धिंगाणा घातलाय. खुर्चीत बसलेला एक कथित बाबा, त्याला काही जण खांद्यावर उचलून घेतात. मग तो बाबा लाईटवर सुरू असलेला पंखा चक्क त्याच्या हातानं बंद करतो आणि त्यानंतर पंख्याची जी धूळ त्या बाबाच्या हातावर येते ती धूळ तो आशीर्वाद म्हणून लोकांच्या कपाळी लावतो. आता विषय त्या बाबाच्या चमत्काराचा नाही, तर त्याच्या व्हिडिओला जे माग बॅकग्राऊंड वाजतं ना, लड्डू मुत्यावर अवतार येईन संचारी देवर, या म्युझिकचा आहे. कारण ते म्युझिक ऐकलं की अनेकांना खरंच तो पंखेवाला laddu mutya baba म्हणजे कोणी झाला असा मी असं वाटू लागतं. दरम्यान काही लोकांनी या सगळ्या प्रकाराकडे चेष्टेच्या नजरेनं पाहत सोशल मीडियावर सेम व्हिडिओ म्हणून धुरळा उडवून दिलाय. laddu mutya बाबाप्रमाणे पंखा थांबवणारे कॉमेडी व्हिडिओ ढिगाने इन्स्टा, फेसबुक, युट्यूबवर शेअर होत आहे. पण काही लोक चेष्टा करत असले तरी लड्डू मुत्या बाबाच्या भक्तांचा असा दावा आहे की बाबा लय चमत्कारी घेत बाबा, त्यांनी घरी येऊन फिरता पंखा थांबवला की घरी बरकत येते. दरम्यान प्रकरण एकूणच गंभीर असल्यानं आम्ही laddu mutya baba नेमका हाय तरी कोण याचा शोध घेतला. तेव्हा जी माहिती हाती गावली ती आता आम्ही तुमच्या समोर सादर करतो. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे laddu mutya baba कर्नाटकातल्या बागलकोट जिल्ह्यात असल्याचं कळतंय. पंखा थांबवण्यासोबतच तो प्रवचन देण्यात पण माहीर असल्याचा दावा करण्यात येतोय. बाबा सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग मध्ये. बाबाचं नाव ऐकताना जरी कसतरी वाटत असलं तरी त्याच्या भक्तांची त्याच्याबरोबर खरी निष्ठा आहे बरं का. अलीकडं fan baba म्हणूनही laddu mutya बाबाला ओळख मिळालेली आहे. म्हणजे त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केला असता अशी माहिती मिळाली की यो बाबा कर्नाटकातील बागलकोट भागात प्रवचन देण्याचं काम करतो. त्याच्या प्रवचनाला लोकांची गर्दी पण जमते. बाबा चालता फॅन हातानं थांबवून भक्तांना आशीर्वाद देतो. त्याच्या दर्शनासाठी लोकांची रांग लागते. एक दिवस बाबाच्या एका चाहत्यानं त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आणि मार्केटमध्ये यो पंखेवाला बाबा चर्चेचा विषय बनला. सोशल मीडियात व्हायरल झाल्यामुळं सध्या या पंखेवाल्या बाबाच्या फॉलोअर्सची संख्या सुद्धा बेकार वाढली. पण त्याचबरोबर हा laddu mutya baba अनेक नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आला. फिरता पंखा थांबवणं या चमत्कारामुळे अनेक जण बाबाला ट्रोल करतायत, तर काही जण बाबाच्या चमत्काराची नक्कल पण करतायत. विशेष म्हणजे सोशल मीडियात फेमस झालेल्या या बाबाचं laddu mutya हे खरं नाव नाही. laddu mutya हे त्या पंखेवाल्या बाबाच्या गुरुचं नाव आहे, जे बागलकोटमध्येच वास्तव्याला होते. 10 वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं असून त्यांच्या नावे सध्या तिथे एक सामाजिक सेवा करणारी ट्रस्ट ही चालवली जाते. हा पंखेवाला बाबा त्यांचा शिष्य असून एका कार्यक्रमादरम्यान त्याने एका भक्ताच्या घरातील जोरात सुरू असलेला फॅन हातानं थांबवून त्याला आशीर्वाद दिला होता. त्या भक्तानं तो व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला. त्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला laddu mutya यांचं लड्डू मुत्यावर अवतार येईन संचारी देवर हे कन्नड भाषेतलं गाणं सुरू होतं. पुढे जेव्हा तो व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा लोकांनी याला पण laddu mutya baba म्हणायला चालू केली. म्हणजे 5G टेक्नॉलॉजीचा जमाना, सध्या सोशल मीडियावर कुणी रातोरात फेमस होईल हे सांगता येत नाही. याआधी आपण कित्येक जणांना असं रातोरात सोशल मीडिया स्टार झालेलं पाहिले, अगदी टिकटॉकर, युट्यूबर पासून ते सध्याच्या रील स्टार पर्यंत. त्यात या बाबाची पण आता भर पडली. सध्या नेटकरी बाबाच्या व्हिडिओवर भन्नाट अशा दणकून कमेंट येत आहेत. कधी काळी याच सोशल मीडियानं जादूच्या नावावर हवेतनं अंगठी काढणाऱ्या, चिठ्ठीवर लिहून लोकांचं भविष्य सांगणाऱ्या कथित बाबा लोकांना प्रसिद्धी दिली होती. हल्ली दिवसेंदिवस असे बाबा लोकांना गंडा घालून जगण्याचं मर्म सांगतायत आणि लोक सुद्धा त्याला भुलून त्यांच्या चरणी माथा टेकतायत. ही खऱ्या अर्थानं गंभीर गोष्ट आहे. मोबाईलनं लोकांची विचार करण्याची क्षमता कमी केली. जे मोबाईलवर दिसतं ते सगळंच खरं असतं असा लोकांचा समज होत चाललाय. आजकालच्या विज्ञान युगात अशा बाबांवर किती आणि कसा विश्वास ठेवायचा हे ज्याचं त्यांना ठरवलं पाहिजे. महाराष्ट्रात हा बाबा असता तर आतापर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आक्षेप घेऊन कारवाई झाली असती. म्हणजे ज्ञानप्राप्ती हा अध्यात्माचा भाग आहे आणि ते प्रत्येकानं आपापल्या परीने मिळवायचं असतं. जर अशा पद्धतीनं चमत्काराचा दावा करणाऱ्या लोकांच्या नादी लागला तर तुमची अधोगती निश्चित आहे. आजकाल चमत्काराच्या नावाखाली गोरगरीब आणि अंधश्रद्धाळू माणसांना लुबाडण्याचे खूप प्रकार वाढले. त्यामुळे सोशल मीडियावर व्हिडिओ बघून किंवा कोणाचं तरी ऐकून कुठल्या भोंदू बाबाच्या जाळ्यात अडकू नका. स्वतःमधल्या ईश्वरी अंशाला ओळखा आणि नित्य कर्म करत राहा. बाकी सोशल मीडिया हादरून सोडलेल्या या laddu mutya बाबाबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.